मुंबई नाशिक महामार्गावर बर्निंग कारचा थरार. इगतपुरी. मुंबई नाशिक महामार्गावर बर्निंग कारचा थरार. मुंबईहून नाशिकच्या दिशेने येत असताना जुन्या कसारा घाट चढून आल्यावर टोप बारोजवळ महिंद्रा XUV car क्रमांक MH 04 HF 3641 या कारने पेट घेतल्याची घटना घडली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज असून चालकाने प्रसंगावधान राखत गाडी बाजूला उभी करत सर्वांना बाहेर काढले. यामुळे जीवितहानी टळली. जुना कसारा घाट एक तासापासून खबरदारीचा उपाय म्हणून वाहतुकीस बंद असून ट्रॅफिक नवीन कसारा घाटातून वळविण्यात आली आहे. महामार्ग पोलीस केंद्र घोटी रूट पेट्रोलिंग टीम घटनास्थळी उपस्थित असून इगतपुरी नगर परिषदेचे अग्निशमन दल, टोल नाक्याचे अग्निशमन दल, महिंद्रा अँड महिंद्राचे अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्यात यश आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ अतकरी, इगतपुरी.